बाजू होत्या, त्यामध्ये आपल्या शासनाने त्यामध्ये सुधारणा करून नवीन कायदे आणलेले आहेत. त्यामध्ये एक भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व साक्ष्य पुरावा साक्ष्य अधिनियम एक आणलेला आहे. त्यामध्ये महिला संबंधी पण एक कायदे आहेत, पोक्सो वगैरे. पोक्सो आहे, ते त्याच्यामध्ये बदल केलेला नाही, कारण की तो पहिला भक्कम आहे, तो आपल्या सरकारने अगोदरच आणलेला आहे. त्यामध्ये महिला संबंधी जे लहान मुली वगैरे आहेत त्या संदर्भात आहे, ते 18 वर्षाखाली आहेत. त्यांच्या संदर्भात लैंगिक अत्याचार वगैरे जर काही असेल तर त्या संदर्भात आहेत कायदे ते. जर ते त्या कायद्यामध्ये जर कोणी गुन्हा वगैरे केला तर त्याला 10 वर्ष किंवा 20 वर्षापर्यंतची शिक्षा आहे. तो न कळत जरी झाला तरी त्याच्यामध्ये म्हणता येत नाही की मला याच्यामध्ये शिक्षा माहीत नव्हती किंवा काही नव्हतं. त्यामुळं कोणताही गुन्हा करताना काही थोडा विचार करावा, कारण जर 10 वर्षाची आणि 20 वर्षाची जर शिक्षा लागली तर त्यामध्ये पूर्ण आयुष्य आपलं खराब होतं. आयुष्य खराब होतं, नोकरी नाही, शिक्षण नाही, नंतर काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. त्याचा परिणाम त्याच्या घरावर पण होतो. तसेच आता सध्या एक मोबाईल आलेला आहे. मोबाईलचे जसे चांगले फायदे आहेत, कोणाला संपर्क करणे, बँकेमध्ये आपले पैसे काढणे वगैरे, जसे चांगल्या सुविधा आहेत, त्याचा दुष्परिणाम पण खूप आहे. जर चांगला त्याचा वापर केला तर चांगला आहे. त्यामध्ये पण व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम असे एक सोशल मीडिया ॲप आहे, त्यामध्ये सध्याची तरुण पिढी आहे तो खूप त्याचा वापर करतो. त्या वापर करण्यामध्ये ते जे आहे ते मुली वगैरे असतील किंवा मुलं असतात, त्याच्यामध्ये काही बनावट अकाउंट तयार होतात. बनावट अकाउंट तयार केल्यामुळं जो व्यक्ती आहे त्याचा चेहरा वगैरे दिसत नाही, दुसऱ्याचा चेहरा वगैरे दिसतो. त्यामुळे त्याला वाटतं की माझी ओळख लपलेली आहे, मी काही केलं तर मला कोणी पकडू शकत नाही. परंतु पोलिसांकडे यंत्रणा खूप आलेली आहे की कोणी असला तरी त्याच्याजवळ आम्ही पोहोचतो आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई होते. माझ्या पालकांना एक विनंती आहे की आपले जे लहान मुलं मुली आहेत, प्रत्येकाकडे आपले मोबाईल आहेत आणि आपण देतो त्यांना शिक्षणासाठी पण लागतात वगैरे म्हणून, परंतु ते मुलं मोबाईलवर काय करतात काय नाही त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कधी कधी काय होतं, मुलं किंवा मुलगी आपल्या घरामध्ये असल्यास कुणाला समजा मुलगी आहे, मुलाची समजा कोणत्या मुलासोबत प्रेम प्रकरण वगैरे आहे, मुलगी कोणतीच घरामध्ये असताना फोनवर बोलणार नाही किंवा काही नाही. आपल्याला वाटतं माझी मुलगी खूप म्हणजे सध्या आहे, तशी वागणार नाही काही नाही. अचानक ज्यावेळेस ती समजा निघून गेली, कुठे गेली, तर त्यावेळेस आपल्याला कळतं की बाबा असं असं झालं. त्यावेळेस पण पालकांना वाटत नाही की माझी मुलगी गेली असेल, तिला दुसऱ्यानेच कोण नेलं असेल असं वाटतं. परंतु ज्यावेळेस आम्ही तपास करतो, आता माझ्याकडे एक तपास होता, एक मुलगी अशी 15 वर्षाची होती, ती घरून निघून गेली. निघून गेल्यानंतर तिचे आई वडील वगैरे पोलीस स्टेशनला आले त्याने सांगितलं की मुलगी निघून गेली, ती आतापर्यंत घराच्या बाहेर कधीच निघून गेली नाही, तिला बाहेरचं काहीही माहीत नाही.
कार्यक्रमात आहे, थोड्या वेळानं लावतो. कार्यक्रमात आहे, थोड्या वेळानं लावतो.
तिला मोबाईल म्हणून आम्ही तिला मोबाईल वगैरे आहे का विचारलं, तिला म्हणजे तिला मोबाईलचं फेसबुक वगैरे काहीही कळत नाही. मग तिच्या घरचे जे मोबाईल होते आम्ही ते ट्रेस केले सर्व. त्यानंतर आम्हाला एक अनोळखी नंबर भेटला. तो नंबर भेटला की एक तासामध्ये तो लातूरमध्ये आलेला होता आणि लगेच बाहेर गेला. त्याचा त्या वेळेस अगोदरच कधीही लातूरला आलेला नव्हता, लोकेशन नव्हतं, काहीही नव्हतं. ज्यावेळेस त्याचा आम्ही शोध घेतला तो रत्नागिरीचा निघाला. आम्ही त्याला जाऊन ज्यावेळेस उचलून आणलं त्यावेळेस त्याचे मोबाईल वगैरे चेक केले तर ती जी मुलगी होती तिनंच त्याला फोटो वगैरे पाठवलेले, तिचे तिला बोलवलेलं. त्याला लातूरचं काही माहीत नसताना तिनं फोनवर त्याला बस स्टँडवर बोलवलं, ही घरून निघून गेली, बस स्टँडवर घेऊन त्याला तिकडे निघून गेली. त्यांना ज्यावेळेस त्याला पकडलं त्यानं ते सांगितलं की मुलीनंच मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, त्यामध्ये आमची मैत्री झाली, प्रेम प्रकरण झालं आणि नंतर तिनेच मला बोलवलं, त्यामुळे आम्ही गेलो. नंतर ज्यावेळेस आई वडिलांना आम्ही सांगितलं त्यावेळेस त्यांच्याकडे नंतर काही हे ऑप्शनच नव्हता काही. तर त्यावेळेस त्यांना वाटलं की आम्ही अगोदरच लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं. कधी कधी असं होतं की मुली आता 18, 17, 16 तेवढ्या असं परिपक्व झालेलं नसतात. एखाद्यानं फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली ते ऍक्सेप्ट करतात, परंतु काही उद्देश त्यांना फसवण्याचा वगैरे असतो. मैत्री करतात सुरुवातीला, मैत्री केल्यानंतर तिचे फोटो वगैरे काढणे, व्हायरल करणे आणि नंतर त्याच मुलीला धमकी देऊन नंतर दुष्कृत्य होणे तिच्याबरोबर. नंतर पण मुलीकडे वेळ नसतो. त्यामुळे आपल्याला कोणतीही फ्रेंड रिक्वेस्ट आली जर तुमच्या ओळखीचा असेल तरच ती ऍक्सेप्ट करा किंवा अनोळखी व्यक्तीला काही ऍक्सेप्ट करू नका. त्याचे परिणाम खूप वाईट होतात. आपल्या परिसरात भरपूर उदाहरण आहेत तसे की नंतर एकदा वेळ निघून गेलेले असते, तुमचे फोटो वगैरे आक्षेपार्ह व्हायरल झालेले असतात आणि सध्याच्या एक मिनिटामध्ये तुमचे फोटो पूर्ण जगामध्ये कुठेही जाऊ शकतात. त्यामुळे एकदा व्हायरल झाल्यानंतर त्याला तुम्ही रोखू शकत नाही. नंतर प्रतिबंधक होईल, कारवाई होईल, सर्व होईल. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना थोडं काळजी घ्यावी आपण. नंतर जे समजा मोबाईलमध्ये जे हे आपले फसवणुकीचे प्रकार पण खूप होतात. कोणतीही लिंक येते, मेसेज येतो, आपण त्याला ऍक्सेप्ट करतो. त्यामध्ये आपल्या अकाउंटवर जो मेहनतीचा पैसा असतो किंवा जमीन विकलेली, प्लॉट विकलेली, तो एका क्षणामध्ये तुमचा ते गायब होतो. त्यामध्ये नंतर आपल्याला असं वाटतं की बाबा ते माझे पैसे मिळवून द्यावे पोलिसांनी. परंतु काय होतं त्यामध्ये जो नंबरवर तुमचा मोबाईल, मी जम्मू काश्मीर, छत्तीसगड वगैरे भरपूर ठिकाणी गेलेलो आहे या तपासामध्ये. आपले पैसे 20-20 लाख, 10-10 लाख जातात. त्यावेळेस गेल्यानंतर आम्ही ज्या तपासावर गेलो, जे अकाउंट, बँक अकाउंट वगैरे होतं, तिथं गेल्यानंतर त्या एक कंपनीमध्ये एका वर्करचं अकाउंट होतं ते, आणि त्या कंपनीने सांगितलं की आम्ही आमच्याकडे जे मजूर असतात त्यांचं पेमेंट आम्ही त्यांच्या बँक अकाउंटवरच करतो. आणि ते मजूर होता 6 महिन्यात तो निघून गेला. मग छत्तीसगडमध्ये त्याचा जिथं पत्ता होता तिथं आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर तो फुल पिऊन असा पडलेला होता.
मग त्या गावातील लोकांनी सांगितलं की इथं काही लोक आहेत की त्याच्याकडून त्यांनी बँक अकाउंट काढलेलं आहे, तर ते ATM आणि बँक अकाउंटचं जे पासबुक आहे ते विकत घेतात. म्हणजे नाव कुणाचं होतं? त्या मजुराचं होतं आणि पैसे काढून घेणार त्याला पण माहित नाही, ती टोळी असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टीपासून पैसे भेटतील माझे, म्हणजे ह्याला दुसरा पर्याय नाही. आम्ही कितीही प्रयत्न केले तर इथं आम्ही अडकलो, नंतर आम्हाला ते पुढलं माहिती मिळत नाही. त्यामुळे आपण कोणतीही लिंक वगैरे OTP हे करताना सावधगिरी बाळगावी. फ्रॉड करणाऱ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आता. ठीक आहे, मी आता जास्त काही नाही, बोलण्यासाठी खूप आहे, पण मला वाटतं की एवढंच मी बोललं तर थोडं होईल. तरी एक सांगतो आणखी की आपले जे 18 वर्षाखालील मुलं आहेत त्यांना आपण बाईक चालवण्यास वगैरे देऊ नये, कारण की त्यांनी जर अपघात वगैरे केला तर कसं त्याचे जे वडील आहेत त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, त्याला अटक होते. आपल्याला जरी म्हणलं तर मुलानं गाडी घेऊन गेला, हे केला, तरी त्याला काही हे नाही. आणि सध्या ऍक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढलेले आहे. लहान मुलांना तेवढी गाडी हे होत नाही, त्याच्यामध्ये मृत्यू येतो, त्यामध्ये पण खूप आपलंच नुकसान होतं. ठीक आहे, मी जास्त काही न बोलता एवढं बोलल्याने मला वाटतं की आपल्याला कुठेतरी काहीतरी फायदा होईल या गोष्टीतून. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.